चळे तालुका पंढरपूर येथे साधारणतः तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वी लावलेले वडाचे झाड आहे, परंतु हे झाड आता वाळत चालले आहे. त्यामुळे याच्या फांद्या तुटू लागल्या आहेत. आज सकाळी आठच्या सुमारास एक मोठी फांदी तुटण्याचा आवाज आला आणि नागरिक सैरावैरा धावू लागले, परंतु ही तुटलेली फांदी शेजारीच असणाऱ्या तळ्यामध्ये पडली आणि मोठा आवाज झाला. हीच फांदी जर दुसऱ्या बाजूला पडली असती तर त्याच वडाच्या झाडाखालून ये जा करणारा एक मोठा रस्ता आहे. याच रस्त्यावरून शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच वयस्कर नागरिक येत असतात. त्यामुळे घडणारा अनर्थ मात्र तात्पुरता तरी टळल्याचे दिसत आहे. परंतु चळे ग्रामपंचायतीने याच्याकडे वेळेच लक्ष देऊन होणारा अनर्थ टाळण्यासाठी आता हे वाळलेले झाड किंवा वाळलेल्या फांद्या तोडण्याची गरज असल्याचे मत आता चळे येथील नागरिकांमधून होत आहे. कारण याच वडाच्या झाडाखाली मोठ्या प्रमाणे येणाऱ्या जाणाऱ्याची वर्दळ असते. अनर्थ घडण्या अगोदरच त्याची काळजी घेतलेली बरी असे आता चळे नागरिकांमधून सांगण्यात येत आहे.
मी चळेगावचा नागरिक म्हणून बोलत आहे. या चळेगावामध्ये या चळेगावाची शान म्हणून हा जो मोठा वडवृक्ष आहे तो बुडापासून सात फांद्याचा आहे आणि मला वाटतं हा वड तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीपासून या गावामध्ये प्रथम अगोदर लोकांनी लावलेला आहे. त्या वडाची कमतरता झालेली आहे. वड हा फार जुनाट झाला आहे. त्याचं वय झाल्यामुळं बुडातूनच ह्याच्या फांद्या मोडत आहेत आणि ह्या फांद्यांपासून शाळेच्या मुलांना किंवा नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना इथं सावलीला बसल्यानंतर धोका निर्माण होत आहे आणि ह्याच्यावरती मोठ्या प्रमाणात पांढरे पक्षी बसून घाण करत आहेत. त्यामुळं ह्या वडाची अवस्था वेगळी झाली आहे आणि ह्याच्या फांद्या आपोआप मोडून पडायला लागल्या आहेत. तर ह्या फांद्या काढण्यासाठी ग्राम ग्रामपंचायतनं थोडंसं लक्ष घालून ठरावात मंजुरी घेऊन हा वड पूर्णपणे काढून टाकावा अशी नागरिकांची स सर्व नागरिकांची विनंती आहे.